अचवला गावच्या पाणीपुरवठ्यासाठी प्रशासनाची उदासीनता. सार्वजनिक पाणीपुरवठा विहिरीवर गावकऱ्यांचा ठिय्या. पाणीपुरवठ्याला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल. गटविकास अधिकारी सागर वरंडेकर यांच्या आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन स्थगित. वलांडी येथून जवळच असलेल्या देवणी तालुक्यातील अचवला या गावाला पाणीपुरवठ्यासाठी गेल्या 50 ते 60 वर्षापूर्वी अचवला या गावापासून अवघे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरील दावण हिप्परगा शिवारात सार्वजनिक विहीर असून या विहिरीपासून पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अचवलकरांना पाणीपुरवठ्यासाठी एकमेव विहीर आहे. या विहिरीची नोंद ग्रामपंचायत कार्यालय अचला येथे असून ही विहीर केवळ दवण हिप्परगा शिवारात असल्याने येथील शेतकरी या विहिरीपासून होत असलेल्या पाणीपुरवठ्याला वारंवार रोखत असल्याने, जसे की वायर तोडणे, स्टार्टर बंद करणं, किटकॅट चोरी करणं, या त्रासाला कंटाळून अचवलकरांनी जिल्हा प्रशासनाचे जिल्हा अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी अशा विविध अधिकाऱ्यांना यासंबंधीचं लेखी निवेदन देऊन कळवण्यात आलं होतं. याची दखल प्रशासन घेत नसल्याने दिनांक 9 मे 2025 रोजी समस्त अचवलकर ग्रामस्थांनी सार्वजनिक पाणीपुरवठा होत असलेल्या विहिरीवर ठिय्या मारला. तरीही प्रशासन याची दखल घेत नसल्याने ग्रामस्थांनी या विहिरीचे गाळ उपसाचे काम चालू केलं. आंदोलनाचे ग्रामस्थ परतल्यानंतर विहिरीवर काम करणाऱ्या कामगारांना येथील शेतकरी व्यंकट संग्राम पाटील यांनी व त्यांच्या मुलांनी या मजुरांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करून मारहाण केली. सदर घटना समजताच अचवलकर ग्रामस्थांनी देवणी पोलीस स्टेशन गाठलं व झालेली हकीकत पोलीस निरीक्षक साहेबांना सांगितल्याने सदर व्यक्तींवर गुन्हा नोंद करण्यात येत असल्याची विश्वसनीय माहिती आहे. आंदोलनकरांना देवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सागर वरंडेकर यांनी बुधवारपर्यंत आपणाला पाणी मिळण्याची व्यवस्था करतो असं आश्वासन दिल्याने हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. या आंदोलनात गावचे सरपंच सुरेखा पवार, उपसरपंच नामदेव कारभारी, धोंडीराम पाटील, गुणवंत बेंद्रे, राजेंद्र हल्लोळे, ज्ञानोबा कांबळे, मारुती सूर्यवंशी, दत्ता बिरादार, दिगंबर बोंबडे, हनुमंत पाटे, दत्ता बन, भगवान हल्लाळे, राम मोहिते, रोहिदास पांचाळ, चंद्रकांत बिरादार, दयानंद बिरादार, जयंत पाटील आदींसह गावातील महिला, लेकरं, बाळांसह या सार्वजनिक विहिरीवर ठिय्या आंदोलन केलं आहे. विस्तार न्यूज संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत रहा. धन्यवाद.